जेव्हा मनोजदा मुख्यमंत्री साहेबांचा त्यांच्या वयला बोलून आम्हाला जेव्हा तारीख दिली आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांची आम्हाला दोन दिवसातच त्यांनी तारीख मिळवून दिली मुख्यमंत्री मनोज दादांनी तर मग आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटला तर आमची सकारात्मक भूमिका झाली त्यांच्यासोबत म्हणजे आम्हाला इतका मुख्यमंत्री साहेबांनी टाइम दिला की स्वतः आम्ही सगळी आमची एकवीस महिन्याची व्यथा सांगितली तरी आम्हाला मुख्यमंत्री साहेबांनी अजून म्हणजे असं काही त्यांनी नकारात्मक भूमिका आम्हाला त्यांची दिसलीच नाही त्यांनी सगळं लगेच लगे लेखी लिहून एस पी सरांकडे आदेश पाठवले की पंकज कुमार सरांची पुन्हा सप्पाल सरांची आणि साबळे सरांची नियुक्ती एस आय टी मध्ये करा आणि जेवढी पोलीस यंत्रणा लागल बीड जिल्ह्याची तेवढी ह्या एस आय टीला द्या आणि त्यांनी जर म्हणले की कुठं आम्हाला गरज आहे एस पी सरांना डायरेक्ट कॉल केला मुख्यमंत्री साहेबांनी आणि डायरेक्ट एस पी सरांना बोलले की जेवढी यंत्रणा आपल्या बीड जिल्ह्याची बीड जिल्ह्याची लागते तेवढी या केसमध्ये लावा आणि आरोपींना तत्काळ दादांचे की आज असताना त्यांनी एका गरीब कुटुंबाला न्याय भेटण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली ती बैठक आयोजित केली आहे त्या बैठकीत सगळ्यांना निपक्षपाती सगळ्यांना बोलवलं आहे दादांनी आणि म्हणजे त्या बैठकीमध्ये न्यायाच्या लढ्याचा पुन्हा कसा वेग म्हणजे पुढे काय काय करावं लागेल हे दादा आज सांगणार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण न्यायाचा लढा चालूच ठेवणार आहोत आपण मुंबईला जाऊन आलो त्यानंतर म्हणजे विष प्राशन केलं त्यावेळेस जरा प्रशासन हा प्रशासनाने हा। जोर घेतला जितेंद्र आव्हाड साहेबांनी लक्षवेधी मांडली विधानभवनात प्रकाशदादा सोळंकी यांनी मांडली त्याच्यावर मुख्यमंत्री साहेबांनी दिलं की कोणाला पाठीशी घातलं जाणार नाही तरी पण मला थोडस बेचेनच होऊ लागलं की विधानभवनात मांडून बी काही आपल्याला न्याय मिळू शकत नाही असं मला वाटलं मग मी दादांना आवाज दिला की दादा मला तुमच्या ह्या न्यायाच्या लढ्यात तुमची गरज आहे मग दादांनी मला मी दादांना पहिला प्रश्न केला की मला मुख्यमंत्री साहेबांशी भेटायचं आहे साहे। मग दादांनी मला मुख्यमंत्री साहेबांची भेट बी घडून दिली आज व्यापक बैठक बी ठेवली आहे आता म्हणजे सुप्रियाताईंनी बी संसदेत हा विषय मांडला सुप्रियाताईंनी म्हणजे देशामध्ये हा गरीब दोन कुटुंबाचा आवाज उठवला आहे म्हणजे सगळ्याच सहकार्य आहे आपल्याला या न्यायाच्या लढ्यामध्ये आमच्या दोन कुटुंबांसाठी mm. जे आमच्यावर अत्याचार झाला आहे ते सगळ्यांना एवढे महाराष्ट्र जनता आहे ते आपल्या पाठीशी आहे त्यामध्ये म्हणलं तर मनोज दादा यांना मी देऊ इच्छिते दे कारण मला त्यांनी मुख्यमंत्री यांची भेट घडवून दिली आणि मुख्यमंत्री साहेबांना मी माझी व्यथा सांगितली एकवीस महिन्याचं कसं झालं आहे काय झालं आहे म्हणजे मला एकदम पोलीस प्रशासना हसना हसण्यात आलं एवढं पण मी त्यांना सांगितलं मग त्यांनी तत्काळ सगळ्या अधिकाऱ्यांची बदली करून त्या टी मध्ये दिली आहे बंगल्यावर फोन आला तपास थांबिला माझा आरोप वाल्मी कराडवर आहे मी बाकी राजकीय माझा नवरा राजकारणी नव्हता त्याच्यामुळे मी राजकीय कुणाची नावे बघितली नाही तर जे आरोपीची नावं दे दमदाट्यामध्ये सात नंबर दिले ते आम्हाला संपाळ साहेबांनी ते मग आरोपींची नाव आम्ही गुपितपणे